आज एक राजीव गांधी नगर व जयसिंगपूरमधील एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून मी एक राजेंद्र पाटील, संजय पाटील यड्रावकर साहेबांचा कार्यकर्ता आहे. आज हा विजय झाला आहे, हा बहुजनाचा झाला विजय, कारण बहुजनाच्या विजयामध्ये राजेंद्र पाटील यड्रावकर व संजय पाटील यड्रावकर यांनी केलेला विकास कामाचा हा महापौर आहे. त्यामुळे जनतेनं याला विजयाचा कौल दिला आहे. याच्यात कुठलीही काही बाधा गरज नाही, कारण जनता जनता जनार्दन आहे. तर किती जणांनी किती जणांनी जरी त्रास केला तरी आज पाच वर्षाची डोंगर उभा केला, ह्या दहा वर्षात परिपूर्ण विकास कामाचं काम करणारे राजेंद्र पाटील यड्रावकर साहेब, संजय पाटील यड्रावकर यांना बहुजनानं विजयी केलेला आहे. आणि असाच पुन्हा इथं पुढं हॅट्रिकमध्ये त्यांना राहील आणि हेच इथं पुढचे आमदार राहतील. आणि ह्यांना ह्यांचा सर्व सर्वांचा करेक्ट कार्यक्रम संजय पाटील यड्रावकर साहेबांनी केलेला आहे, या नियोजनबद्ध. कारण विकास काय असतो हे दाखवून दाखवून देण्याची ताकद संजय पाटील यड्रावकर साहेबांची आहे. भले आपल्या भुयारी गटार असू दे शंभर कोटी रुपयाचे किंवा एकोणीस कोटी रुपयाचे जयसिंगपूर नगरपालिकेचं नियोजन असू दे किंवा चोवीस तास पाणी पुरवठा व्हावा म्हणजे सत्तर कोटी रुपयाचे नियोजन असू दे. आणि आपली महत्वाची जी झोपडपट्टी नियमितीकरण झालेला विषय आहे हा फायनल झालेला आहे. आणि हा फायनल होत असताना येणाऱ्या अठ्ठावीस तारखेला विजयाचा जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा उभारण्यासंदर्भात ज्यांनी ज्यांनी प्रश्न उभा केला त्यांना एक एक साधा माझा विषय आहे की अठ्ठावीस तारखेला डॉक्टर आपले आंबेडकर साहेबांचा पुतळा हा शंभर टक्के अठ्ठावीस तारखेला विजय मिरवणूक होऊन त्यांचा पुतळाही उभा करण्यात येईल आणि त्यांच्या महामानवाला आम्ही पण मानाचा मुजरा करतो. आणि राजेंद्र पाटील यड्रावकर, संजय पाटील यड्रावकर खरंच एक राजू आपल्या शिरोळ तालुक्यातील एक काम करणारे चांगलेच नेते आहेत आणि त्यांना विजय विजयी केल्याबद्दल सर्व जनते.